मुंबईच्या माजी महापौर आणि शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या किशोरी पेडणेकर आज ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर झाल्या. पहिल्यांदा चौकशी झाली तीच कागदपत्र दुसऱ्यांदाही मागितली आहेत, ती देणार असल्याचं पेडणेकर म्हणाल्यात. महापौर म्हणून कुणावरही दबाव टाकला नसल्याचं किशोरी पेडणेकरांनी स्पष्ट करता आलं तर आता त्या महापौर नाहीत, नगरसेवक नाहीत, मग कुणाच्या दबावाखाली काम सुरू आहे असा सवाल त्यांनी केलाय. जे गेले त्यांचा हिशेब कुठे आहे, जे राहिले त्यांच्याकडे हिशेब मागितला जातोय, आम्ही हिशेब देऊ असंही त्या म्हणाल्यात. कोरोना काळात मुंबई महापालिकेत झालेल्या कथित बॉडी बॅग घोटाळ्याप्रकरणी किशोरी पेडणेकरांची चौकशी होते.
जे खरं आहे ते येईल बाहेर, कारण मी कुठलाही कधी आयुक्तांना म्हणा किंवा कोणालाच मी कधीही असे दबाव टाकले नाहीत. आणि असे दबाव टाकून जर आयुक्त काम करत असतील तर मग आता तर नगरसेवकच नाही, मग दबावावरच काम करतायत की काय? आणि जे काय मुंबईचं आता चाललंय, किती कोटींनी खाली सगळं घसरत चाललंय, ते दबावपोटी करतायत की तुमचं तुम्ही I A S officer म्हणून एक सत्सद बुद्धी म्हणून काम करताय?